अजित पवार हे महायुतीत सहभागी झाल्यापासून त्यांच्या गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत आहेत. आता पुन्हा एकदा मंत्री भुजबळ नाराज असून त्यांनी वेगळा विचार करावा अशी मागणी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी केल्याने भुजबळ चर्चेत आले आहेत. छगन भुजबळांसारखे ज्येष्ठ व समंजस नेते शरद पवारांना सोडून जाणार नाहीत असे वाटत असतानाच तिकडे काय चालले हे बघून येतो असे सांगून गेलेल्या छगन भुजबळांनी थेट मंत्रिपदाचीच शपथ घेतली. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर मराठा आरक्षणाच्या विषयाने उचल मारली आणि मनोज जरांगे यांच्या निमित्ताने छगन भुजबळांसमोर एक मोठे आव्हान उभे राहिले. खरे तर मुद्दा मनोज जरांगे किंवा भुजबळ यांचा नाही, तर मराठा आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा आहे. हे दोन्हीही नेते त्या त्या समाजाचे प्रतिनिधित्व करीत समाजासाठी लढत आहेत, म्हणूनच त्यांना एकमेकांसमोर दंड थोपटावे लागले. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे या मताशी आपले दुमत नाही, पण आम्ही ओबीसींमधून आरक्षण देणार नाही यावर भुजबळ ठाम राहिलेत आणि आजही ते ठाम आहेत. तर दुसरीकडे आता ओबीसीतूनच आरक्षण घेऊ असा हट्ट जरांगे पाटील यांनी धरलाय. म्हणूनच हे दोन्ही नेते पुन्हा एकमेकांसमोर उभे ठाकले. एकीकडे हे सारं घडत असतानाच छगन भुजबळ आपल्याच पक्षात नाराज असल्याच्या बातम्या पुन्हा पुन्हा बाहेर येऊ लागल्या. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नाशिकमधून ते लढण्यास इच्छुक असताना त्यांचे तिकीट कापण्यात आले. त्यावेळी आपले नाव दिल्लीतून फायनल झाले होते असे सांगत भुजबळांनी अप्रत्यक्ष नाराजीच व्यक्त केली. त्यानंतर राज्यसभेसाठी भुजबळांचे नाव पुढे आले, तिथेही त्यांना डावलण्यात आले. ही एका अर्थाने राजकीय प्रतिष्ठा कमी करण्यासारखेच आहे असे म्हणून भुजबळ समर्थक कार्यकर्ते आक्रमक झालेत. पक्षांतर्गत गटबाजी, ओबीसीचा प्रश्न आणि राजकीय प्रतिष्ठेचे खच्चीकरण यामुळे भुजबळांनी आता तरी ठोस भूमिका घ्यावी अशी थेट आग्रही मागणीच समता परिषदेच्या बैठकीत समोर आली. अर्थात ही समता परिषदेची बैठक नव्हती तर हा ओबीसींचा मेळावाच म्हटला पाहिजे. महाराष्ट्रातील ओबीसींचा दमदार चेहरा म्हणून भुजबळांकडे पाहिले जाते. पक्षात होत असलेली घुसमट, लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेला फटका, महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असलेली जनतेची सहानुभूती आणि भविष्यातील राजकारणात करावी लागणारी अस्तित्वाची लढाई या साऱ्यांचा विचार करता भुजबळ बाहेर पडतील काय हा प्रश्न समोर येतोय. नुकतीच त्यांनी ठाकरेंच्या नेत्यांची भेट घेतली अशीही जोरदार चर्चा समोर आली. भलेही आज छगन भुजबळ हे स्वतः आपण नाराज नाही, कोणाचीही भेट घेतलेली नाही किंवा कोणत्याही पक्षात जाणार नाही असे सांगत या चर्चांवर पडदा पाडण्याचा प्रयत्न करीत असले तरी वारंवार भुजबळांच्याच बाबतीत नाराज असल्याच्या चर्चा का बाहेर येतात हा देखील प्रश्नच आहे.